आता आपलं हे ताक पिण्यासाठी तयार झालेलं आहे. हे ताक खिचडीसोबत खूपच छान लागते. या गडव्यात मी दही टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. हे छान आता मी रईने असं घुसळून घेते. अशा प्रकारे मी हे घुसळून घेतलेलं आहे. याचा आता ताक तयार झालेला आहे. हे बघा, छान आता आपलं असं ताक हे तयार झालेलं आहे. आपण ह्या ताकाला फोडणी देऊन घेऊ. गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेते. आपलं तेल चांगलं गरम झालेले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी घालून घेते. मोहरी चांगली तडतडली आहे. त्याच्यातच अर्धा चम्मच जिरं घालून घेते. जिरं मोहरी छान आपली तडतडून झालेली आहे. मी ह्या चार पाच लसूण पाकळ्या आहेत त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पण याच्यामध्ये असे घालून घेते. आता आपला गॅस थोडा कमी करू. आपला लसूण छान असा गुलाबी झालेला आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालून घेते आणि ह्या तीन लाल मिरची आहे याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहे आणि याचे देठ पण टाकायचे आहे, हे याच्यामध्ये घालून घे. छान असं मिक्स करून घे. आपलं लसूण आणि मिरची छान अशी चांगली झालेली आहे. त्याच्यामध्ये एक छोटा ग्लास पाणी घालायचं आहे.
याच्यात दोन चमचे साखर घालायची. साखर घातल्याने आपल्या ताकाला छान अशी आंबट गोड चव येते. थोडी कोथिंबीर घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी थोडीशी हळद घालायची आणि हे छान असं शिजून घ्यायचं. आपली साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत हे चांगलं असं शिजून घ्यायचं. आपला गॅस हा कमीच आहे. आपली साखर पण चांगली विरघळलेली आहे. त्याच्यामध्ये मी हे ताक बनवून घेतलेले आहे. हे ताक घालायचं आणि चांगलं असं मिक्स करायचं आणि एक मिनिटभर असं शिजून घ्यायचं. हा चम्मच असाच फिरवत राहायचा, नाहीतर आपलं ताक हे फुटून जाईल. हे ताक खूप छान लागते. खिचडीसोबत प्यायले तर खूपच छान लागते. याला अशी उकळी येऊ द्यायची नाही. उकळी आल्यास हे ताक फुटू शकते. ताकामध्ये आपल्याला आवडल्यास आपलं ताक आंबट असल्यास पाणी टाकायचं. माझं ताक आंबट नाही आहे म्हणून मी याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. अशा प्रकारे आपलं हे ताक आता झालेलं आहे. आपला गॅस बंद करतो. मी हे कमी गॅसवरच करून घेतलेलं आहे. आता मी हे तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा किती छान असं आपलं ताक झालेलं आहे. आता आपलं हे ताक पिण्यासाठी तयार झालेलं आहे. हे ताक खिचडीसोबत खूपच छान लागते. आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.